माझा मित्र सुमित याचे नुकतेच लग्न झाले होते. तो एक शांत स्वभावाचा व संस्कारक्षम मुलगा होता. त्यामुळे त्याला तशी बायको मिळणं अपेक्षित होतं आणि त्याच्या बायकोकडे पाहून तसं वाटायचंही. पण काही दिवसांनी त्याच्या चांगल्या संसाराचं एक मोठं दुःख त्याला झेलावं लागलं होतं. त्याची बायको दिसायला सुंदर होती, पण त्याच्याप्रमाणे संस्कारक्षम नव्हती. तिच्या मर्जीप्रमाणे ती वागायची. खेडेगावात कसं वागायचं हे तिला कळत नव्हतं. बराच वेळा सुमित तिला समजावून सांगायचा, पण ती काही ऐकत नव्हती. सुमितला ती अहो म्हणण्याऐवजी नावानेच हाक मारत होती. सुमितला याची सवय झाली होती, पण त्याच्या आईवडिलांना ते वाईट वाटायचं. त्यांच्या घरातील भांडणं हळूहळू चव्हाट्यावर येऊ लागली होती. मी सुमितला म्हणालो, सुमित, हे पहा, तुझं नवीनच लग्न झालेलं आहे, त्यामुळं तू बायकोला समजावून घे आणि तुझ्या आईवडिलांकडेही लक्ष दे. माझ्या या बोलण्यानंतर त्याने बायकोच्या तक्रारींचा पाढाच वाचायला सुरुवात केली. काही दिवसांनी तर ती त्याला सोडायची भाषा करू लागली होती. यामुळे सुमित थोडा नाराज असायचा. गावामध्येच त्याच्या बायकोचं वेगळं पाऊल पडायला लागलं होतं आणि लोकही चर्चा करू लागले होते. यामुळे सुमितनेही निर्णय घेतला की तिला फारकत देऊन टाकायची. पण गावातील काही प्रतिष्ठित माणसांनी त्याची समजूत काढली होती आणि सांगितलं होतं, हे बघ, तुमच्या लग्नाला एवढा खर्च झाला आहे, शिवाय तुझी बायको सुंदर आहे आणि तिला हळूहळू या गावातील सवयी लागेल, यामुळे तू हा निर्णय घेऊ नकोस. काही दिवसांनी सुमितच्या आईबाबांनी त्याच्या बायकोच्या घरच्यांना एक दिवस बोलावून घेतलं आणि तिची वागण्याची पद्धत त्यांना सांगितली. पण ते आपल्या मुलीची चूक कबूल करायला तयार नव्हते. ते म्हणायचे, ती तिच्या मर्जीप्रमाणे वागेल आणि आम्हीही तिला खूपच लाडाने वाढवलेलं आहे, शिवाय ती आमची एकुलती एक मुलगी आहे, यामुळे तिला काही झाले तर आम्ही तुम्हाला जबाबदार धरू. यामुळे इथून पुढे माझ्या मुलीला त्रास होता कामा नये. त्यांच्या या बोलण्यावर सुमितला खूपच टेन्शन आलं होतं. खरं तर या प्रकरणात त्याची काहीच चूक नव्हती. शेवटी त्याने जो निर्णय घेतला होता तो त्याने बदलला आणि तिच्याबरोबरच तो राहू लागला होता. लग्न झाल्यापासून ती त्याला जवळ येऊ देत नव्हती. ती एकटीच झोपायची आणि मोबाईलवर काहीतरी बघत रात्रभर टाइमपास करायची. एक दिवस त्या दोघांचं खूपच भांडण झालं आणि त्याचा राग मनात धरून त्याची बायको कुठेतरी निघून गेली होती.
2 दिवसापासून तिचा काहीच तपास लागत नव्हता. गावातील लोक व नातेवाईक यांनी सारा गाव पालथा घातला होता, तरीही तिचा काहीच थांगपत्ता लागत नव्हता. यामुळे सुमितला खूपच टेन्शन आलं होतं आणि त्याचे आईवडील खचून गेले होते. मुलीला काही झालं तर तिच्या घरचे आपल्याला सोडणार नाहीत या विचाराने तो खूपच खचला होता. आमचं पुण्याजवळच गाव होतं. तेव्हा मी त्याला म्हणालो, हे बघ सुमित, आपण आता सारा गाव पालथा घातला आहे. आता आपण तुझ्या बायकोला पुण्यात जाऊन शोधलं पाहिजे. मी दिलेला सल्ला त्याला पटला आणि आम्ही सकाळीच पुण्यामध्ये आलो होतो. पुण्यातील सर्व स्टँडवर आम्ही तिला शोधलं, पण ती कुठेही दिसली नाही. यामुळे मी त्याला म्हणालो, सुमित, आता आपण ती हरवल्याची कंप्लेंट पोलिसामध्ये द्यायला पाहिजे. म्हणून आम्ही एका पोलीस स्टेशनमध्ये आलो होतो. आम्ही ती हरवल्याची रीतसर तक्रार केली होती. एका पोलिसांनी तिचा फोटो पाहिला आणि म्हणाला, ही मुलगी नक्कीच आम्ही शोधण्याचा प्रयत्न करू. पुण्यात आम्ही बऱ्याच ठिकाणी शोधाशोध केली होती, पण ती काही कुठे आम्हाला दिसली नाही. तिचा फोटोही आम्ही अनेकांना दाखवला होता. तो फोटो पाहून अनेक जण म्हणायचे, एवढी सुंदर बायको पळालीच कशी? पण याचं दुःख फक्त सुमितलाच माहीत होतं. आपली मुलगी सापडत नाही म्हणून तिच्या आईवडिलांनी चांगलाच दम भरवला होता. यामुळे तो खूपच टेन्शनमध्ये होता. थोड्या वेळाने मी त्याला घेऊन एका हॉटेलमध्ये आलो आणि त्याला बळजबरीने जेवण दिले. मलाही खूपच भूक लागली होती, कारण सकाळपासून आम्ही दोघे पुण्यातील बराच भाग फिरलो होतो. आमची परिस्थिती पाहून एक रिक्षावाला आमच्याजवळ आला आणि म्हणाला, सकाळपासूनच तुम्ही काहीतरी शोधताय. मी म्हणालो, हो, याचे आणि त्याच्या बायकोचे भांडण झाले म्हणून ती गाव सोडून कुठेतरी निघून गेली आहे. तिला आम्ही शोधत आहोत. तो म्हणाला, तुम्ही तिला कुठे कुठे शोधलं आहे? मी म्हणालो, आम्ही तिला बस स्टँड, रेल्वे स्टेशनला इकडं तिकडं शोधलेलं आहे, पण ती आम्हाला कुठे दिसली नाही. तो म्हणाला, ठीक आहे, तुम्ही आता एक काम करा, आता तिला शोधण्यासाठी तुम्ही बुधवार पेठेत जा. असं म्हणून तो रिक्षावाला तिथून निघून गेला. आता बुधवार पेठेत काय चालू असतं हे फक्त आम्ही ऐकून होतो, पण तिथं त्याच्या बायकोला शोधणं थोडं अवघड होतं. म्हणून मी पुण्यातील माझ्या एका मित्राला बोलावून घेतलं आणि आम्ही त्याच्या गाडीवर थेट बुधवार पेठेकडे आलो. तिथे अनेक स्त्रिया बाहेर उभ्या होत्या. कोणी थकलेल्या, कोणी तरुण, तर कोणी मध्यम वयाच्या बायका आम्हाला ग्राहक समजत होत्या. माझा मित्र आम्हाला हळूहळू पुढे घेऊन जात होता आणि आम्ही दोघे त्यांच्यामध्ये कुठेतरी सुमितची बायको दिसते का हे पाहत होतो. पण अनेक स्त्रिया आम्हाला इशारे करून जवळ बोलावत होत्या. यामुळे आमचं लक्ष विचलित होत होतं. एक दोन गल्ली शोधून झाल्यानंतर शेवटच्या गल्लीमध्ये आलो तेव्हा सुमितची बायको पंजाबी ड्रेस घालून हातामध्ये मोबाईल घेऊन खूप मेकअप करून उभी होती. आमचं तिच्याकडे लक्ष गेलं होतं, पण तिने आम्हाला अजून पाहिलं नव्हतं. मी सुमितला म्हणालो, तू काहीही बोलू नकोस, मी तिच्याशी बोलतो आणि तिला घेऊन येतो. असं म्हणून मी पुढे गेलो, पण तिच्याकडे कस्टमर आलं होतं. ते पाहून सुमितला आणि मला खूपच वाईट वाटत होतं. तसाच मी पुढे गेलो आणि तिचा हात पकडून तिला ओढत ओढत मित्राच्या गाडीवर आणलं आणि गाडीवर बसून तिला स्टँडकडे आणलं. यावेळी ती म्हणाली, सोडा सोडा, मी माझ्या मर्जीने आली आहे, मला माझ्या नवऱ्याची गरज नाही, तुम्ही मला घरी नेलं तरी मी तिथे राहणारच नाही. तिच्या या बोलण्यावर आम्ही काहीही प्रतिक्रिया दिली नाही, पण आम्हाला फक्त तिला घरी आणून तिच्या आईवडिलांकडे सुपूर्द करायचं होतं. म्हणून आम्ही गावाकडे जाणारी बस पकडली आणि थेट गावात आलो होतो. गावात उतरल्यावर सगळा गाव आमच्याकडे वेगळ्याच नजरेने पाहत होता, खास करून सुमितच्या बायकोकडे. सुरुवातीला गावातील काही माणसांनी तिला समजावून सांगितलं आणि दुसऱ्या दिवशी तिच्या आईवडिलांना बोलावून घेतलं. तिच्या आईवडिलांना सर्व तिची कहाणी सांगितल्यावर त्यांचाही त्या गोष्टीवर विश्वास बसत नव्हता. पण तिच्याकडून ती मोठी चूक झाली होती. यामुळे सुमितने तिला सोडचिठ्ठी दिली आणि तो वयाच्या 35व्या वर्षी तिच्या तावडीतून सुटला. या वयातही त्याला दुसरी बायको मिळणं जरा अवघडच होतं. पण त्याचा स्वभाव आणि घरची परिस्थिती पाहून एका गरीब घरची मुलगी त्याला बायको म्हणून मिळाली. तिच्याबरोबर तो अतिशय आनंदाने राहत होता. हळूहळू तो पहिल्या बायकोला विसरून गेला आणि त्या दुसऱ्या बायकोबरोबर सुखाने संसार करू लागला. या सर्व कामात मित्र म्हणून मी त्याला खूप मदत केली. यामुळे तो मला खास मित्र समजायचा आणि तोही माझा जिवलग मित्र होता.